मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
रौप्यरत्न हा पलूस तालुका रौप्यमहोत्सवी अंकाचे प्रकाशन खा.विशाल पाटील यांच्यासह सर्वपक्षीय मान्यवरांची उपस्थिती. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्याला 25 वर्ष नुकतीच पूर्ण झाली. यानिमित्त तालुक्याचा सर्वांगीण आढावा घेणारा रौप्यरत्न हा पलूस तालुका रौप्यमहोत्सवी अंकाचे प्रकाशन खा.विशाल पाटील, आमदार अरुण लाड, ज्येष्ठ संपादक वसंतराव भोसले, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी खा.विशाल पाटील म्हणाले, पलूस तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देऊ. दिल्ली दरबारी या भागातील प्रत्येक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करू, असे प्रतिपादन खा.विशाल पाटील यांनी केलं. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार अरुण लाड म्हणाले, पलूस तालुका हा डाव्या विचारांनी प्रभावित असलेला तालुका आहे. अनेक विचारवंत या तालुक्याने दिलेले आहेत. त्यांचे विचार पुढे आणण्याचे काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड म्हणाले, पलूस तालुका 25 वर्षाचा झाला. तालुक्याच्या स्थापनेपासून डॉक्टर पतंगराव कदम यांनी हा भाग सुजलाम सुफलाम करत महाराष्ट्रभर तालुक्याची वेगळी ओळख निर्माण केली आहे. दरडोई उत्पन्नात तर तालुका आघाडीवरच आहे. शिवाय विविध क्षेत्रात अग्रेसरही ठरत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते राजाराम गरुड, किरण लाड, बाळासाहेब पवार यांनी मनोगत व्यक्त केली. या सोहळ्यास रौप्यरत्नचे संपादक श्रीकांत माने, उपसंपादक जयवंत आवटे, अरुण जगदाळे, पलूस तालुक्याचे गौरवगीत लिहिलेल्या ठाण्याच्या कवयित्री जयश्री पवार, अनिल लाड, उद्योजक राजेश चौगले, श्रीकांत लाड, डॉक्टर मीनाक्षी सावंत, डॉक्टर गौरी गळगे, डॉक्टर गौरी गळंगे, सर्जेराव खरात, सुधीर कदम, संदीप मोहिते यांच्यासह साहित्य, कला, क्रीडा, राजकीय, सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत सुहास पुदाले, प्रास्ताविक जयवंत आवटे, आभार जगदीश पाटील, तर सूत्रसंचालन प्राध्यापक लता एवळे कदम यांनी केलं.